नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने अधिवेशनामध्ये अखेर हे स्पष्ट केलं की शेतकरी कर्जमाफीसाठी आम्ही समिती गठीत करतोय. आता या समितीच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांचा एक वैयक्तिक सर्वे होईल. आता तो सर्वे कोणत्या प्रकारे करणार आहेत, कशा प्रकारे करणार आहेत, त्यांनी हे अजून जरी स्पष्ट केलेलं नसेल तर याहून हे स्पष्ट आहे की ते आता ह्याच्यामध्ये वर्गवारी करणार आहेत, निकष आणि अटी लावणार आहेत आणि त्या निकष व अटीच्या आधारेच राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहेत. आश्वासन देताना त्यांनी असं म्हणलेलं नव्हतं की आम्ही वर्गवारी करू, परंतु अखेर राज्य शासनाने त्यांच्या नियमाचं पालन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जो गरीब आहे, सर्वसामान्य आहे, जो गरजू आहे, अशा शेतकऱ्यांचा वैयक्तिक सर्वे होईल असं सध्या तरी वाटतंय. आणि यामध्ये जे शेतकरी मोठे आहेत, लेआउटचे प्लॉट आहेत, बहुभूधारक आहेत, मोठमोठ्या मर्सडीज गाड्या आहेत, महिलांच्या पुरुषांच्या नावावर भली मोठी शेती आहे, मोठमोठी बागायतदार आहेत, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, असे शेतकरी वगळण्याचा प्रयत्न यामध्ये करतील. जास्तीत जास्त मला तर वाटते अल्पभूधारकची संख्या जास्त घेतील, जेणेकरून त्यांचं उत्पन्न कमी आहे अशा शेतकऱ्यांचा समावेश करण्याचा प्रयत्न करतील. पण काय करणार आहेत याची पूर्ण स्पष्टीकरण आपल्याकडे नाही आहे, कारण राज्य शासनाने हे स्पष्ट केलेलं नाही. फक्त त्यांनी बोलताना हे सांगितलं की आम्ही गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आता गरजू कोणते आहेत तेच निकष लावणार आणि तोच निर्णय घेणार. हा कर्जमाफी योजनेचा जो पूर्ण डाटा आहे याचा सर्वे ते करतील की राज्यामध्ये एकूण क्षेत्र किती आहे आणि या एकूण क्षेत्रावर किती शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले आहेत, किती थकीत आहेत, किती चालू आहेत, या सर्व गोष्टीचा आलेख यातून ते स्पष्ट करतील. आता यामध्ये त्यांनी 100% ज्याप्रमाणे थकबाकीदार असो अथवा चालू असो, यामध्ये सर्व गोष्टीचं नियोजन आता ह्या पूर्ण ह्या समितीमधून करतील. तर समितीचा रिपोर्ट आल्यानंतर त्यावर तो निर्णय घेतला जाईल. परंतु शेतकरी मित्रांनो, या सर्व गोष्टीमध्ये, या सर्व गोंधळामध्ये त्यांनी असं स्पष्ट केलेलं नाही की आम्ही नियमित कर्जदाराचाही या समितीमध्ये समावेश करणार आहोत, असं काहीही बोललेलं नाहीत. परंतु 100% त्यांना या पूर्ण घडामोडीमध्ये जो थकीत आहे, जो चालू आहे, किती वर्षाचा चालू आहे, किती वर्षाचा थकीत आहे, या पूर्ण पूर्ण गोष्टीचा लेखाजोखा त्यांना या समितीमधून बाहेर काढावंच लागेल, कारण तेव्हाच आकडा स्पष्ट होणार आहे.
कारण या सर्व गोष्टीचं त्यांच्यावर बंधन आहे. मग तो चालू असो अथवा थकीत असो, या गोष्टीचं त्यांच्यावर बंधन आहे. कारण असं बंधन RBIनं त्यांच्यावर लादलेलं आहे, घातलेलं आहे, सरकारला असो अथवा बँकांना असो. आणि त्या नियमाचं पालन अखेर त्या सरकारला करावंच लागणार आहे, कारण नियमाच्या विरोधात गेल्यानंतर योग्य त्या कारवाईलाही समोर जावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला खास व्हिडिओ होणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासनाला नियमित कर्जदार शेतकऱ्यांची कर्जमाफी का करावी लागेल, कर्जमाफीचा लाभ का द्यावा लागेल, याचा पुरावा आपण आज घेऊन आलेलो आहोत. कारण शासनाला या नियमाचं पालन करावंच लागेल, याच्याशिवाय पर्याय राज्य शासनापाशी नाही आहे. कारण राज्य शासनाला या नियमाच्या बाहेर जाता येणार नाही आहे, राज्य शासन असो अथवा बँका असो. कारण नियम प्रत्येकाला आहेत, प्रत्येकाचा नियम, बँकांना नियम आहेत, सरकारला नियम आहेत. या सर्व नियमाची पायमल्ली अखेर राज्य शासनाला करावी लागेल. तो थकीत असो अथवा चालू असो, सर्वांची कर्जमाफी करावी लागेल. कारण तसा डायरेक्ट गाईडलाईन्स आहे RBIची. RBIच्या गाईडलाईन्सच्या पुढे राज्य सरकारला जाता येणार नाही आहे. या गाईडलाईन्सनुसारच त्यांना कर्जमाफी करावी लागेल, कारण त्यांना नियम आणि बंधनं असतात आणि त्या नियम आणि बंधनाच्या पुढे राज्य शासनाला जाता येत नाही. त्यांना चालू कर्जदार असो, नियमित कर्जदार असो अथवा थकीत कर्जदार असो, याचा पूर्ण अभ्यास राज्य शासनाला या समितीतून करावा लागेल आणि मग रिपोर्ट घेऊन त्यावर निर्णय घ्यावा लागेल. शेतकरी मित्रांनो, RBIनं राज्य शासनाला एक गाईडलाईन्स दिलेली आहे आणि ती पूर्ण गाईडलाईन्स आपल्याजवळ आहे आणि यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, भविष्यात कर्जमाफी झालीच तर नियमित कर्जदारांना लाभ द्यावाच लागेल. स्पष्ट उल्लेख RBIचा आहे, तो राज्य शासनाला आणि बँकांना आहे. त्याचं नियम, त्यांनी नियम घालून दिलेले आहेत, ते नियम आपण पूर्ण वाचून दाखवणार आहोत आणि या नियमाच्या आधारेच राज्य शासनाला कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागणार आहे. या नियमाच्या पलीकडे त्यांना जाता येणार नाही आहे. हे पूर्ण नियम आपण आता सध्या वाचून दाखवणार आहोत आणि याच नियमाच्या आधारे अखेर नियमित कर्जदारांनाही लाभ मिळणार आहे. काय आहेत नियम? कर्जमाफी जर राज्य शासन करणार असेल तर त्यांना गाईडलाईन्स RBIने दिलेले आहेत आणि त्या गाईडलाईन्स नियमावली दिलेली आहे सरकारला RBIने, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने, आणि या पद्धतीनेच तुम्हाला कर्जमाफी करावी लागेल. आणि त्यात सर्वात मोठा निर्णय, सर्वात पहिला पॉईंट तो आपला आहे.
तो पॉईंट मी 1 नंबरचा जो आहे तो नंतर वाचणार आहे. त्याच्यानंतरच्या ज्या नियम आहेत, गाईडलाईन्स आहेत RBIच्या, त्या पूर्ण वाचून दाखवणार आहे. तरच तुम्हाला समजून येईल की आपल्या शेतकऱ्यांची, नियमित कर्जदारांची, शेतकऱ्यांची ही कर्जमाफी राज्य शासनाला करावीच लागत या नियमाच्या आधारे, कारण हा नियम त्यांना मोडता येणार नाही. पूर्ण माहिती वाचून दाखवणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिनांक 31/12/2024ला गाईडलाईन्स काढलेले आहे, नियमावली काढलेली आहे राज्य शासन व बँकांना, आणि याच आधारे राज्य शासनाला कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिनांक 31/12/2024 रोजी शासकीय कर्जमाफी योजना, त्याच होणारे संभाव्य परिणाम आणि भविष्यात या प्रकारच्या योजना राबवण्यासाठी एक परिपत्रक काढून निर्देशित केले आहे की यामध्ये शासन व बँका या दोघांसाठी मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत. त्याच परिपत्रकाचा सारांश खालीलप्रमाणे. आता पूर्ण माहिती खाली दिलेली आहे, नियम दिले आहेत. तुम्ही जर कर्जमाफी करण्याचा जर निर्णय घेत असाल तर या नियमाचं पालन त्यांना करावं लागेल, हे बंधनकारक राहील, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेले आहेत. राज्य सरकारची कर्जमाफी योजना DRS राबवताना घ्यावयाची काळजी. त्यात पहिला मुद्दा आहे, आपला जो नियम आहे, आपला जो मुद्दा आहे तो नंतर वाचून दाखवणार आहे शेवटी, परंतु त्याच्यानंतरचे जे नियम अजून घालून दाखवलेले आहेत ते नियम मी वाचून दाखवतो. कर्जमाफीच्या निधीसाठी बजेट नियोजन करूनच योजना राबवावी. RBIनं आदेश दिला आहे की जर कर्जमाफीच्या निधीसाठी बजेटचं नियोजन करूनच योजना राबवावी. कर्जमाफीची अंमलबजावणी 45 ते 60 दिवसात पूर्ण करावी. RBIची गाईडलाईन्स राज्य सरकारसाठी महत्त्वाचा, नियमित कर्जदार व नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आपल्यासाठी महत्त्वाचा आधाराचा पॉईंट आहे, तो शेवटी वाचणार आहे मी. तो पॉईंट एकच नंबरला आहे, पण बाकीचे नियम त्यांना वाचून दाखवतो. कर्जमाफीची अंमलबजावणी करण्यासाठी 50 ते 60 दिवसात पूर्ण करावी. कर्जमाफी तुम्हाला करायची नाही ते 45 ते 60 दिवसात पूर्ण करा. तुम्ही कर्जमाफी जाहीर केल्यानंतर 45 ते 60 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांची कर्ज नील करा. तो थकबाकीदार असो अथवा नियमित असो, चालू असो. बँकांना कोणताही जबरदस्तीचा निर्णय घेण्यास भाग पाडू नये, जसे की कर्जमाफी झालेल्या ग्राहकांना नवीन कर्ज देणे किंवा कायदेशीर कारवाई थांबवणे. या गोष्टीचंही पालन बँकांना करावं लागणार आहे, कारण जर तुम्ही कर्जमाफी करताय तर त्यांना नवीन कर्ज द्यावंच लागेल, हा नियम त्यांनी घालून दिलेला आहे. अशा योजना सुरू करण्यासाठी SLBC/DCCच्या माध्यमातून बँकाशी समन्वय साधावा. कर्ज सवलत योजनेसाठी बँकांनी पाळावयाच्या सूचना. आता इतके जे नियम आपण आत्ता वाचले त्यामध्ये बँकासाठी सरकारसाठी दिलेले नियम होते, आता बँकासाठीचे आदेश आहेत. कर्ज सवलत योजनेसाठी बँकांनी पाळावयाच्या सूचना. बँकांनी अशा योजनांमध्ये भाग घ्यायचा की नाही हे त्यांच्या धोरणानुसार ठरवावे. राज्य शासनानं आदेश दिल्यानंतर बँकांना आदेश घ्यावाच लागेल, मानावंच लागेल. अशा योजना लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बँक समिती आणि राज्यस्तरीय समन्वय समितीमार्फत चर्चा करावी. कर्जदाराची पात्रता आणि त्याचे थकीत व्याजासहित कर्ज याचा स्पष्ट तपशील बँकेने ठेवावा. कर्जदारांना योजनेअंतर्गत कर्जमाफीचे परिणाम स्पष्ट करावेत, जसे की पत स्कोरवरील परिणाम. स्पष्ट आदेश रिझर्व्ह बँकेने दिला आहे. जर राज्य शासनानं कर्जमाफी केली तर शेतकऱ्याच्या स्कोरवर, सिबिलवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होता कामा नये, असं स्पष्ट उल्लेख RBIने स्पष्ट केला आहे. जर तो थकीत झाला आहे म्हणून त्याची कर्जमाफी झाली तर त्याचं सिबिल स्कोर खराब करण्याचा अधिकार बँकांना नाही आहे, असा आदेश चक्क RBIने दिलेला आहे, कारण हा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. कर्जदाराची पात्रता आणि त्याचे थकीत व्याजासहित कर्ज याचा स्पष्ट तपशील बँकेने ठेवावा. त्याची पात्रता काय आहे, त्याचं व्याज किती झाले, त्याचं मुद्दल याची तयारी करून ठेवावी कर्जमाफीमध्ये. कर्जदारांना योजनेअंतर्गत कर्जमाफीचे परिणाम स्कोरवरील होता कामा नये, म्हणजे सिबिल स्कोरवर कुठलाही परिणाम होता कामा नये. बँकेने कर्जावरील व्याज किंवा मूळ रक्कम माफ केल्यास त्याचा हिशेब तडजोडीच्या सेटलमेंटसारखा केला जाईल, त्यावर नियामक नियम लागू होतील. शासनाने परतफेड केलेली रक्कम अपुरी असेल तर शिल्लक थकीत रकमेचे वर्गीकरण मूळ कर्जाच्या अटीनुसार केले जाईल, स्पष्ट सांगितले. बँकांनी शासनाकडून परतफेड होईपर्यंत त्या कर्जदाराला थकीत कर्ज म्हणून ठेवावे, असे आदेश RBIनं बँकांना काढलेले आहेत. सर्वात मोठा मुद्दा म्हणजे RBIने एक नंबरचा मुद्दा, सर्वात एक नंबरचा मुद्दा, कर्जमाफीच्या निधीसाठी बजेट नियोजन करून योजना राबवावी. कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी दिली जात आहे हे स्पष्ट करावे. कर्जमाफी का दिली जाते हेही स्पष्ट करावे असे RBIने सांगितलेले आहे. आणि सर्वात मोठा मुद्दा, संभाव्य लाभार्थी ठरविताना नियमित कर्जदार, नियमित कर्जफेड करणारा शेतकरी, नियमित कर्जफेड करणारा शेतकऱ्यास वगळता येणार नाही. त्यामुळं राज्य शासनाला या नियमाच्या आधारे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्याला न्याय द्यावाच लागेल, दिलासा द्यावाच लागेल, लाभ द्यावाच लागेल. ज्याप्रमाणे थकिताला तुम्ही त्याची कर्जमाफी पूर्ण करता, त्याचप्रमाणे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यालाही कर्जमाफीचा लाभ द्यावा लागेल. जो लाभ तुम्ही त्यांना देत आहे हाच लाभ नियमित कर्जदारा शेतकऱ्यालाही द्यावा लागणार आहे. त्यामुळे नियमित कर्जदारालाही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावीच लागेल सरकारला. हा नियम आहे RBIनं घालून दिलेला. या अगोदर आपण व्हिडिओ बनवला, हा नियम आहे म्हणून सांगितलं होता. आपण डायरेक्ट आपण RBIची पत्रच आपण आज व्हिडिओमध्ये आणलेला आहे, कारण या पत्रकाच्या आधारे जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी शासनाला द्यावीच लागणार आहे. स्पष्ट उल्लेख आहे, 2 नंबरचाच पॉईंट आहे. कोणत्या परिस्थितीत कर्जमाफी दिली जात आहे हे स्पष्ट करावे. कशासाठी तुम्ही कर्जमाफी देता हे सरकारने स्पष्ट करावे. संभाव्य लाभार्थी ठरविताना, कर्जमाफीचे लाभार्थी ठरविताना नियमित कर्जफेड करणारा कर्जदारास वगळता येणार नाही. स्पष्ट सांगून टाकलं की त्या कर्जदाराला तुम्हाला वगळता येणार नाही. जरी तो नियमित कर्जफेड करत असला तरीही त्याला कर्जमाफी द्यावी लागेल. म्हणजे थकिताची कर्जमाफी तुम्ही करू शकता आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकता. त्यामुळं अखेर आपल्याला RBIचा नियम आता तारू शकतो, कारण राज्य शासनावर बंधनं नाहीत की कुणाची कर्जमाफी करणार, परंतु या नियमाचं पालन राज्य शासनाला करावं लागेल. RBIने स्पष्ट उल्लेख केला आहे की नियमित कर्जदार शेतकऱ्यांनाही जितका लाभ कर्जदारास थकबाकीदार कर्जदाराला आपण देतात तितकाच लाभ याही शेतकऱ्याला द्यावा लागेल. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही त्याचं कर्ज माफ करून त्याला नवीन कर्ज द्यावं लागेल. त्यामुळे जे नियमित कर्जदार शेतकरी गेले कित्येक दिवसापासून वाट पाहत आहेत त्या शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो आणि तो राज्य शासनाला द्यावाच लागेल. कारण आता आपल्याला जे नियमित कर्ज फेड करणारे शेतकरी आहेत त्यांना हा RBIचा नियम तारू शकतो, कारण या नियमाच्या आधारेच त्यांना भविष्यातली कर्जमाफी करावी लागणार आहे. या कर्जमाफीच्या आधारे राज्य शासनाला थकीत असो वा नियमित कर्जदार असो, नियमित कर्जफेड करणारा शेतकरी असो, या दोघांनाही कर्जमाफीचा लाभ राज्य शासनाला द्यावा लागेल, जेणेकरून या नियमाचं पालन होईल. जर राज्य शासन जर टाळाटाळी करत असेल कर्जमाफी देण्यासाठी नियमित कर्जदारांना, तर त्यांना हा नियम त्यांना लागू होतो आणि त्यांना RBIच्या कारवाईला त्यांना समोर जावं लागेल. त्यामुळे हीच एक अपडेट द्यायची होती शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासनानं आता समिती तर गठीत केलेली आहे. या समितीतून जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्टप्रमाणे ते कर्जमाफी करतील, परंतु भविष्यात त्यांना हा नियम आडवा येऊ शकतो. या नियमाच्या आधारे त्यांना कर्जमाफी करावं लागेल, कारण कर्जमाफी करण्याचे नियम आहेत आणि त्यामध्ये 2 नंबरचा नियम जो आहे तो म्हणजे नियमित कर्जदार शेतकऱ्यांनाही तुम्हाला कर्जमाफी द्यावंच लागेल.
त्यामुळे कुठंतरी नियमित कर्जदारांनाही कर्जमाफी मिळू शकते आणि ती राज्य शासनाला द्यावीच लागेल असा आदेश RBIने काढलेला आहे. त्यामुळं कुठंतरी एक आशा आहे की जेणेकरून आपल्यालाही जे उर्वरित नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांनाही न्याय मिळण्याचा मार्ग मिळू शकतो आणि तो राज्य शासनाला RBIच्या आदेशाप्रमाणे बंधनकारक आहे. हेच एक RBIचे दिशानिर्देशक आज आपल्याला स्पष्ट करायचे होते, जेणेकरून नियमित कर्जफेड शेतकऱ्यांनाही राज्य सरकारला कर्जमाफी द्यावीच लागेल. ज्याप्रमाणे थकीतची तुम्ही कर्जमाफी देताय त्याचप्रमाणे नियमित कर्जदार शेतकऱ्यांनाही कर्जमाफी राज्य शासनाला द्यावीच लागेल. हेच आपल्याला एक परिपत्रक दिशानिर्देश RBIचा आज तुम्हाला दाखवायचं होतं, ते दाखवलं आणि पूर्ण वाचूनही दाखवले. थोडा भाग खाल्ला वाचायचा राहिलेला आहे, कारण ते दिशानिर्देश आहेत ते काय कामाचे नाहीत, परंतु आपल्याला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो नियमित कर्जदार शेतकऱ्यांनाही कर्जमाफी द्यावंच लागेल. त्यातला 2 नंबरचा पॉईंट आहे, हाच महत्त्वाचा पॉईंट आपल्याला आहे. त्यामुळे याच्या आधारे नियमित कर्जदार शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळू शकते आणि ती राज्य शासनाला द्यावीच लागेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.